जायची त्या वातावरणामध्ये ती पॉझिटिव्ह एनर्जी त्यांना मिळायची.
आणि मॅडम आता कसं आहे की मुलं आपण घरात येऊ देत नाही, म्हणजे ही नवीन समस्या आहे. म्हणजे आपलं सुद्धा आता लहान मुलगा बाहेर खेळायला गेलं, चार मुलांसोबत खेळलं तर चार मुलं आपल्या घरात येतील ना, मग आपल्याला ते नको असतात.
हां. हो. हो, बरोबर आहे.
त्यामुळे ही मुलांच्या बाबतीत नवीनच समस्या निर्माण झाली आहे.
आता आता ते पण कसं झालंय ना, की चार मुलं आपल्याला घरात नको असतात कारण अ, घरं लहान आहेत, जागा नाही आहे.
बरोबर आपले
त्याच्यानंतर दुसरं काय होतं, की एकट्या आईला चार माणसांचं एकटी बाई असते घरामध्ये, तिला चार माणसांचं जेवण बनवायचं आहे.
करेक्ट.
पूर्वी तसं नव्हतं. पूर्वी भरपूर माणसं असल्यामुळे ते मॅनेज होऊन जायचं.
पण तुमचं काय मदत होईल या आमच्या स
भरपूर लोकं असले तरी. माझी अ, माझी मदत कशी होईल? आता आता जसं लहान मुलांचा मी विषय काढला, की आता बरीच कारणं आहेत ज्याच्यामुळे लहान मुलांना टेन्शन आहे.
हो.
आपल्याला वाटतं की लहान मुलांना टेन्शन नाहीये, पण ते सत्य नाहीये. त्यांना अभ्यासाचं टेन्शन आहे, त्यांना मित्र-मैत्रिणींची ह्याची त्याची बरीच आहे. पण काय होतं ना, की आप बऱ्याच जणांना बरेच वेळेला ना आई-बाबांना वेळ नसतो त्या मुलांकडे लक्ष द्यायला, एक गोष्ट आहे. आणि दुसरी गोष्ट जरी वेळ असला ना तरी त्यांना समजत नाही की कसं हँडल करायचंय मुलांना. तर माझी मदत तुम्हाला ही होईल की ते सिच्युएशन्स कसे आहेत, जे हँडल कसे करायचे आहेत त्या सिच्युएशनना, या बाबतीमध्ये तुम्ही मला संपर्क करू शकता. छोट्या-छोट्या गोष्टी असतात आणि छोट्याच गोष्टी पुढे जाऊन मोठ्या होतात.
बरोबर.
जसं की मी बघितलेलं आहे की जेव्हा मुलं चार पाच वर्षाची असतात, आई-बाबा जाऊन दे, जाऊन दे, जाऊन दे करतायत, मुलगा चिडचिड करतोय, अभ्यास नाही करत आहे, काही ना काहीतरी असते. आणि त्याच्यानंतर काय होतं, जेव्हा मुलं सातवी आठवीत जातात तेव्हा जेव्हा प्रॉब्लेम खूप जास्त वाढलेला असतो ना, तेव्हा ते येतात. त्यामुळे मी असं म्हणेन की जेव्हा छोट्या गोष्टी असतील तेव्हाच आपण त्या.